नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका नेता, Maharashtra चा Chota pudhari घनश्याम दरोडे. तुम्ही सगळेजण कसे आहात? मस्त ना? तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Chota Pudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, सकाळी पाच कापल्यात, संध्याकाळी चारसाठी तीन ठेवल्यात आणि उद्यासाठी ही बघा बकऱ्याची दावण, इकडे गिरायकांची गर्दी. हा मित्रांनो, बरोबर आहे, आता तुमच्या ध्यानात आलं असेल मी कुणाविषयी बोलतोय. मित्रांनो, आपले मराठी युवा उद्योजक व्यवसायात उतरले, त्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. एकीकडे बघितलं hotel तिरंगा, एकीकडे बघितलं hotel अंबादास, एकीकडे बघितलं hotel Bhagyashree. या युवकांनी जे छान प्रयत्न चालू आहेत त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, पण एक अभिमानाची गोष्ट वाटते की सोशल मीडियाचा योग्य रीतीने कसा वापर करायचा या युवा उद्योजकाकडून शिकलं पाहिजे. नाद करते काय यावाच लागतंय. आज पहा, या दोन डिक्या लावल्यात, त्या दोन डिक्या लावल्यात. आज आपण बघतो सोशल मीडियावरती काय चालू आहे काय नाही. लोक दुसऱ्याच्यात म्हणजे बघण्यात व्यस्त आहे, दुसऱ्याचं काय चालू आहे काय नाही. पण या युवा उद्योजकांनी एकत्र येऊन जे त्यांचा व्यवसाय चालू केला आहे त्या व्यवसायात एवढे मग्न झालेत की सोशल मीडियाचा इतका प्रचंड प्रमाणे अतिशय छान वापर करताय. कुठेतरी सोशल मीडियावरती येऊन बोटं न घालण्यापेक्षा त्याचा कसा वापर करता येईल हे पोरं करतायत. यांना मनापासून माझा खूप खूप शुभेच्छा आणि त्यांना त्यांच्या कर्तृत्वाला सलाम. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक शिकलं पाहिजे अख्ख्या Maharashtra आणि अख्ख्या तरुण पिढीने, जे शिकून शिकून घरी पडलेत, जे म्हणतात ना की शिक्षणाशिवाय जीवन नाही, त्यांना मला एकच सांगायचे, शिक्षणात सगळं माणूस घडू शकत नाही. शिक्षण नसलं तरी माणूस जगू शकतो, त्याच्यात फक्त आत्मविश्वास, काम करण्याची धमक पाहिजे. पण या युवा उद्योजकांचं काय शिक्षण आहे काय नाही, मला त्यांच्या शिक्षणावरती बोलायचं नाही, पण आज ते त्यांच्या व्यवसायात त्यांच्या कामात यशस्वीरित्या सक्सेसफुल झाल्यात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे hotel Bhagyashree आता चर्चा खूप आहे, त्याला ट्रोलिंग बी भरपूर चालू आहे, त्याच्यावरती लोक बोलतात बी भरपूर की जेवणच बेचव आहे, जेवणच व्यवस्थित नाही, लिंबाची फोडच देत नाही, कांदाच देत नाही. मला सगळ्यांना एक सांगायचं ट्रोलिंग करणाऱ्यांना, बाबांनो कधी तुम्ही फाईव्ह स्टारला जा, थ्री स्टारला जा, तिथं सारं तुम्हाला एक व्हिडिओ काढून तरी देतील का बघा. का गरीब माणसाला माघार वाटताय? मराठी माणसाला पुढे जाऊन द्या, मराठी माणसाचे पाय खेचू नका. आ जर तुम्हाला आवडलं नाही तर येऊ नका. fortuner घेतली भाग्यश्रीवाल्याने, हा विचार करा. धंद्यात बाई जर स्वप्न ठेवलं तर काही करू शकतोय. म्हणून मला एकच सांगायचंय, मराठी माणसाने मराठी माणसाचे पाय कधी तोडू नका. मराठी माणसाने मराठी माणसाला सपोर्ट करा. एकीकडे एक उदाहरण पहा, हगवणे कुटुंबाचं, बायकोला छेड छेड खेळलं, वैष्णवीने ताईला त्रास दिला, तिच्या बापाकडून fortuner घेतले, भांडे घेतले आणि हेवच भाग्यश्रीवाला त्याच्या बायकोसाठी मेहनत करतोय, कष्ट घेतोय. त्याच्या बायकोच्या वाढदिवसाला, त्याच्या मुलीच्या वाढदिवसाला त्यांनी fortuner गिफ्ट दिली. एकीकडे मेहनत घेऊन सोशल मीडियाचा वापर करून आणि त्याच्या बायकोला खुश केलं. मग मला एक सांगा, मुलगी दिली तर गरीबाला दिली पाहिजे का श्रीमंताला? श्रीमंत हा फक्त पैशाने श्रीमंत असतो, पण गरीब हा मनाने श्रीमंत असतो. बायकोसाठी जिगर नाही, जान बेश देऊ शकतो. आणि म्हणूनच मला सांगायचंय, या तरुण युवा पिढीला मनापासून खूप खूप शुभेच्छा. आपण आपलं स्वतःचं साम्राज्य उभा करा, आपण आपली स्वतःची ओळख तयार करा. आणि कोणी भाग्यश्रीला आलं, कोणी hotel तिरंगाला आलं, जर तुम्हाला बोलता आलं तर पॉझिटिव्ह बोला, निगेटिव्ह बोलून खूप खूप शुभेच्छा. आपण आपलं स्वतःचं साम्राज्य उभा करा, आपण आपली स्वतःची ओळख तयार करा. आणि कोणी भाग्यश्रीला आलं, कोणी hotel तिरंगाला आलं, जर तुम्हाला बोलता आलं तर पॉझिटिव्ह बोला, निगेटिव्ह बोलू नका. इथं बेचवचे हे hotel बंदच असतं, इथं कामगारच व्यवस्थित नाही, इथं टापच व्यवस्थित काम करत नाही. अरे ठीक आहे ना, आपला मराठी माणूस आहे, आपण समजून घ्या. हा काही चुका झाल्या तर त्यांना समजून सांगा, हे असं द्या, हे तसं द्या, आम्हाला अशी व्यवस्था करा, तसं करा. करतील ना आपली पोरं आहेत, करतील ना. आपल्या माणसाच्या पाठीवर हात टाका ना, त्याच्या डोक्यावर का थाप टाकताय तुम्ही? पाठीवर हात द्या ना तुम्ही, हो पुढं मी तुझ्या पाठीशी, असं टाका ना. हा काय येऊच नका, इथं जेवणच बेचवे, इथं आम्ही खाल्लं, आम्ही कधी खात नाहीत, हे असलं नाही का करताय? अरे फाईव्ह स्टारची अशी जाहिरात केली तर तुम्हाला बाहेर सुद्धा पडून देणार नाहीत. क्वालिटी क्वांटिटी आपली पोरं आहेत, त्यांना मोठं करा. ट्रोलिंगवाल्यांनो, मराठी माणसालाच मागं खिचू नका. भाग्यश्रीवाला असेल, तिरंगावाला असेल, अंबादासवाला असेल, यांच्याबरोबर अनेक hotel व्यावसायिक असतील, सगळ्यांना साथ द्या. आपल्या मराठी माणसाला मोठे करा. आणि दुसरं म्हणजे तरुणांनो, यांचा आदर्श घेऊन आपण आपली स्वतःची ओळख कशी मोठी करायची आणि आपल्या बापाला कसा गर्व वाटेल हे ध्यानात ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पटलं तर शेअर करा आणि एक कमेंट जरूर होऊ द्या, कारण तुमच्या कमेंटने मला ऊर्जा मिळते, मला ताकद येते आणि बघतोयस काय? कमेंट केल्याशिवाय जायचं नाही, बघावाच लागतोय. Hotel Bhagyashree fortuner, भावा तुला खूप खूप शुभेच्छा. आणि मला एक सांगायचंय, जाता जाता एकच सांगू, जेव्हा मीडियाने त्याला शेवटचा प्रश्न माझ्या दादाला विचारला तेव्हा त्याने फक्त एकच इच्छा केली व्यक्त, की मला गोरगरिबांची सेवा करायची आणि मला माझं स्वतःचं hotel टाकायचं आहे. भावा तू गोरगरिबांची सेवा करशील आणि तो hotel सुद्धा टाकशील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता काही लोक म्हणतात हे बकऱ्याचे बळी घेऊन पुण्य करतायत, बकऱ्याचं जेवण वाटतायत. मला त्यांना एकच सांगायचं आहे ट्रोलर्सवाल्यांना, पाप पुण्याचा हिशोब देव ठेवेल, तुम्ही हिशोब ठेवू नका. पाप पुण्य कर्म काय असेल तो देव करेल, पण त्याच्या घरच्यांना सुखी ठेवायचं काम हे हॉटेलवाले करतायत. त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. बाकी देव आहेच बघून घ्यायला.